हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे शनिवारचाच. जस्ट आम्ही पोहोचलेलो आहोत घरामध्ये. समीक्षाने आल्या आल्या लोळायला सुरुवात केलेली आहे सोफ्यावरती. आणि इकडे आता किचनमध्ये तुम्ही बघू शकता, मी अशा पद्धतीने सगळं असं आवरून गेलेली होती जाताना. जसंच्या तसं म्हणजे जसं आवरलेलं आहे तसंच आहे आणि काही त्यामध्ये इकडं तिकडं असं नाही बघा, कारण की उंदीर वगैरे होतात. हे ड्रेनेज दिसते ना ते पातेलं, तिथून उंदीर वगैरे येतात. ते ड्रेनेज वगैरे मी बंद करून गेलेली. ते पाईप जो होता ना सिंकचा, तो मी काढून ठेवलेला होता. त्याच्यावरती एक कडप्पा ठेवलेला होता, त्यामुळे मग घरामध्ये उंदीर वगैरे प्रवेश करत नाही आहेत. तर आता ते आता सगळं मी व्यवस्थित म्हणजे करणार आहे. आता इथे तुम्हाला मी काय दाखवत आहे तर माझ्या पायांच्या टाचा, पायांनाच्या टाचांना ना खूप भेगा पडलेल्या आहेत आणि त्या दुखत आहेत चालताना, चालायला असं मला त्रास होत आहे. तर आता त्याला मेडिकलमधून एखादी क्रीम मला बघावी लागणार आहे. आणि घरामध्ये धूळ नव्हती, पण पार्किंगमध्ये खूप सारी धूळ होती, त्यामुळे पाय थोडेसे आमचे भरलेले होते. गावाकडे गेल्यामुळे पाय थोडे खराब झालेले आहेत, सगळे मळकटलेले धूळ वगैरे दिसत आहे, कारण की थंडी, पाण्यामध्ये काम वगैरे म्हणजे नाही का, त्यामुळे थोडेसे पाय खराब झालेले आहेत. त्याचबरोबर टाचा दुखत आहे, चालायला त्रास होत आहे थोडासा. इकडे हे पाण्यातलं कासव आहे आणि हे मनी प्लांट आहे. मी खालीच म्हणजे तर ठेवलेलं आहे टेबलवरती. घड्याळात बघू शकता वाजलेले आहे तर अडीचला दहा मिनटं कमी आहेत. आम्ही आत्ता जस्ट म्हणजे पोहोचलेलो आहोत. तो तुम्हाला मी सगळं घराचा व्ह्यू देत आहे. समीक्षाचे पण पाय बघू शकता, खूप सारे मळकटलेले सगळ्यांचे मळलेले आहेत. आता गावावरून आलो, त्याचबरोबर पार्किंगमध्ये आम्ही म्हणजे चप्पल वगैरे काढून आतमध्ये आलो. सगळी धूळ होती आणि पाणी वगैरे शिंपडलेलं नाही आहे अंगणामध्ये, काही नाही आहे, त्यामुळे खूप सारी धूळ जमा झालेली होती. साहेब लागलेले आहेत गाडीची, म्हणजे गाडीला बांधलेली बॅग सोडायला. आता त्यांच्याकडे बांधणे सोडणे सगळं. आता हे आम्ही मुलं तर झोपलेले आहेत. आता मी माझ्या कामाला लागणार आहे. आतलं सगळं असं आवरावर, ड्रेनेज सगळं बंद केलेलं आहे, ते सगळं आता लावून टाकायचं आहे. जिथल्या तिथं सगळ्या वस्तू ठेवायच्या. म्हणजे ड्रेनेज मी बंद करून जाते ताईनो, कारण की उंदराची मला खूप भीती वाटते. एक वर्ष खूप उंदीर झालेले घरामध्ये. इकडे बाहेर झाडं बघू शकता, सुकलेल्या होत्या कुंड्या, त्यातली माती. पण हे जे जास्वंदीचं झाड होतं ना, ते खूप छान मस्त त्याला पालव्या फुटलेल्या आहेत. तुम्ही पानं बघू शकता, खूप छान मस्त आलेले आहेत. आता पाच सहा दिवसामध्ये चांगलं आलेलं आहे हे. तर याला मी काहीतरी शिंपडलेलं होतं पाणी, म्हणजे फवारलेलं आहे, मारलेलं आहे, ते तुम्हाला सांगेन मी, राहिलेलं आहे ते शेअर करायचं. तर आता इकडे हे झाडं सगळे असे सुकलेले आहेत, माती त्यातली पाक अशा भेगा पडलेल्या आहेत कुंड्यातल्या मातींना. पण आता असो, आता माझं पहिलं घरातलं सगळं आवरतो, हातपाय वगैरे धुतल्यानंतर झाडांना मी पाणी मारणार आहे.
मनी प्लांट पण बघू शकता, त्याच्यावर धूळ खूप सारी जमा झालेली होती आणि त्याच्यातले सुद्धा जे काय अशी वाळलेली पानं होती ना ती पडलेली होती. धूळ तुम्ही पायरीवरती पण बघू शकता, खूप खूप धूळ झालेली होती. अंगणामध्ये जर पाणी शिंपडलं ना मग धूळ आतमध्ये येत नाही. आता पण इथं कोणीच नव्हतं ना, त्यामुळे सगळी धूळ ही आलेली होती. थोड्या थोड्या याला मनी प्लांटला पण ना तो नवीन नवीन पानं फुटलेली आहेत, त्याचा तुम्हाला मी दाखवली बघा. यात्रेतून काय काय घेतलेलं आहे तर पर्स समीक्षाने गळ्यातले घेतलेलं आहे, ब्रासलेट घेतलेलं आहे आणि क्लिप घेतलेलं आहे. आता हे सगळं कोणी घेतलेलं आहे तर हडपसरच्या मावशीने घेतलेलं आहे. त्या कधीही आल्या ना तिला म्हणजे असं काही ना काहीतरी घेऊन येतात. त्यांनाही मुलगी नाही आहे, त्यांनाही दोनही मुलंच आहेत. त्याचबरोबर ह्यांनाही बहीण नाही आहे, हे हे पण दोघंजण आहेत आणि मुलगी झालेली आहे ती मला झालेली आहे आणि आमच्या घरात ताईंना पण दोन्ही मुलंच आहेत. त्यामुळे ते समीक्षाचे खूप लाड असतात. मावशी कधीही काही म्हणजे अरे कधीच रिकामे येत नाहीत. माझ्याकडे जरी इकडं आल्या ना देहूला तरीसुद्धा मग समीक्षाला असं काहीतरी स्टेशनरी घेऊन येत असतात. तर ही यात्रेतून तिला काहीतरी म्हणजे घेतलेलं होतं ते तुम्हाला मी दाखवलं, म्हणजे ते दाखवायचं राहिलेलं होतं जत्रेतून काय काय खरेदी केली काय नाही, तर हे एवढं घेतलेलं आहे बघा ताईंनो. बाकी मग मी आईंना घेते काही घरामध्ये कुठं चहाचे कप, मग कुठं टोपली प्लॅस्टिकच्या भरण्या, कुठं प्लॅस्टिकची टोपली म्हणजे नाही का असं घरातलं थोडंसं घेते किंवा मग त्यांना कुठं क आणि त्यांना पण काही लागायचं असेल किंवा टिकली असेल, रबर असेल, म्हणजे असं काहीतरी वेगळं असं त्यांच्या आवडीचं असेल तर ते मी घेते. कारण की त्यांना पण आता मुलगी नाही आहे, त्याचबरोबर त्या पण कुठे बाहेर वगैरे जात नाही आहेत, मग इथं त्यांच्यासोबत मग त्यांना मी खरेदी केलेली होती. बस आता ताईनं एवढंच म्हणजे झालं आता जत्राचं इकडचं तिकडचं म्हणजे नाही का, हे आता दरवर्षी नेहमीचंच असणार आहे. तर असं आता मी झाडू मारून वगैरे घेतला आणि आता फरशी पुसायला घेतलेलं आहे. ट्रायपॉडवर पण खूप धूळ जमा झालेली होती, पण पुसून घेतली आणि आता फरशी पुसत आहे. आता हे टायमिंग आहे खूप म्हणजे उशिराचं असेल, मला असं वाटतं हे पाच वाजले असतील, कारण की आम्ही अडीच वाजता पोचलो आणि ताई तीन वाजता पोचले. आणि मग मी थोडासा झाडू वगैरे मारलेला होता. ताईंना पण त्यांचं घर आवरायचं होतं आणि त्यांचं घर बऱ्याच दिवस बंद होतं, त्या माझ्या अगोदर गावाला गेलेल्या होत्या. मग त्यांनी त्यांची मुलं म्हणजे त्यांच्या आई मग इथंच थोड्या वेळ खाली थांबलेले होते आणि चहापाणी वगैरे झालं. तर त्यानंतर साडेपाच वाजले असतील आता, फरशी वगैरे पुसली आणि त्यानंतर आता बाहेर कुठं आलेले आहे तर आमच्या शेजारच्या ताईंकडे. आता ह्या शेजारच्या ताई आहेत ना त्या पण जाणार आहेत गावाला. आता मी आले नाही आहे तोपर्यंत त्यांनी मला आवाज दिलेला होता, आवरलं का, आलं का गावावरून वगैरे, तर या जरा आमच्याकडे, आम्ही पण काहीतरी खरेदी केलेली आहे. आणि मग ते म्हटलं बघायला मला त्यांनी बोलवलेलं होतं. साहेब ऑलरेडी माझ्या आधी येऊन बसलेले होते, मी फरशी पुसत होते तोपर्यंत म्हटलं ना पुढे जा तुम्ही, आलेच मी. तर आता पाठीमागून आले बघा ताईंनो, तर ह्यांनी खरेदी जरा केलेली आहे, त्यांच्या गावाला कार्यक्रम आहे. आता ह्या ताई म्हणजे आता समोरचा आमचा शेजारचा शेजारचा धर्म असतो बघा ताईंनो, एकमेकांना का म्हणजे एकमेकांनी काही घेतलं की एकमेकांना दाखवणे, एकमेकांचे अनुभव, एकमेकांच्या घरी असणारे कार्यक्रम हे शेअर केले जातात किंवा बोलवलं जातं.
तर आता त्यांनी काय काय खरेदी केलेली आहे तर साड्या. आता ह्या मूळचंदमधून त्यांनी ह्या साड्या घेतलेल्या आहेत बघा. हे त्याच्यावरती किंमत आहे दीड हजार रुपये, पण त्यांना बरेच कमीनं भेटलेल्या आहेत कारण की खूप साऱ्या घेतलेल्या होत्या त्यामुळे. बाकीची खरेदी इथून देहूतूनच घेतलेली आहे, एक एक दुकानातून, म्हणजे जसं जमेल तसं. ह्या साड्यावरती किंमत बघू शकता दीड हजार रुपये आहे, पण ही साडी जर आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर आरामात आपल्याला सहाशे ते सातशे रुपयामध्ये मिळते. यांना ही साडी बसलेली आहे चारशे चारशे रुपयाला. खूप भारी आहे. पण असं एक गट्टा जर आपण एकदम अशा साड्या खरेदी केल्या तर मग ते कमीनं भेटतात. आणि आपलं पिंपरीमध्ये मूळचंद दुकान आहे बघा ताईनो, आता मी पण त्या दुकानाला भेट देणार आहे. आणि आता हे मला आवडल्या साड्या वगैरे त्यांचे, त्यांनी मला दाखवलं होतं, म्हणजे साड्या तुम्हाला आवडतात का, कशा आहेत, काय कशा घेतली आहे, काय झाली शॉपिंग, कारण की आम्ही पण नव्हतो ना इथेच, आठ दिवस आता गावाला गेलेलो तोपर्यंत त्यांनी इकडे शॉपिंग केलेली होती. ते आता सगळी शॉपिंग मला ते दाखवत आहेत. हे मुलांसाठी त्यांनी ड्रेस घेतलेले आहेत. त्यांची पण आमच्यासारखी जॉईंट फॅमिली आहे, जावा जावा आहेत, इथेच राहतात समोरच. आणि त्यामुळे त्यांच्या म्हणजे मुलांचं तर मुलांना कपडे, सासू सासऱ्यांना कपडे आणि त्यांची मुलगी आहे तर त्या मुलीला साडी घेतलेली आहे. श्रेया श्रेया आता तुम्हाला माहितीच असेल, खूप साऱ्या व्हिडिओमध्ये आहे बघा ताईंनो. तर समीक्षा सोबत असते बघा, तिची मैत्रीण म्हणून मी सांगत असते त्यावेळेस बघा. तर श्रेयाला ही साडी घेतलेली आहे त्यांनी, ही साडी बसलेली आहे त्यांना दीड हजार रुपयाला. साकुरे दुकानातून घेतलेले आहे बघा, आपलं देहूतलं फेमस दुकान आहे, त्या मोठ्या दुकानातून ह्यांनी घेतले. म्हणजे काही दुकानातून म्हणजे बाहेर पण घेतलेले आहेत, देहूतल्याच पण दोन तीन दुकानातून खरेदी केली. त्याचबरोबर अशा ज्या ज्या नेसवण्यासाठी साड्या पाहिजेत ना त्या त्यांनी मूळचंदमधून आणलेल्या होत्या. तर झाल्या आता ह्यांच्या ह्यांच्या इकडे शॉपिंग वगैरे बघितलं, त्यांच्या इकडे गावाला ना जागरण गोंधळचा कार्यक्रम आहे, त्यामुळे एवढी सगळी त्यांनी खरेदी केलेली होती. आणि कसं होतं ताईनो, हे एकमेकांना दाखवण्यामागचा एकच उद्देश असतो की अनुभव, त्यांचा जो काय त्यांना येणारा अनुभव आहे किंवा कसे व्यवहार केले जातात किंवा त्याचबरोबर म्हणजे बऱ्याच साऱ्या गोष्टी असं आल्या, म्हणजे त्या क साड्यांची प्राईस किती, त्या साड्यांचं पॅटर्न कसा किंवा तुम्ही कशा पद्धतीने ते कार्यक्रम म्हणजे करता, म्हणजे सगळ्याच बऱ्याच गोष्टी या यातून काय होतं शेअर केल्या जातात आणि त्यामुळं आपल्याला सुद्धा त्यातून काहीतरी शिकायला भेटतं. याच्यातून तुम्ही काय घेऊ शकता तर ताईंनो, ज्यावेळेस तुम्हाला घरी नेसवण्यासाठी साड्या घ्यायच्या असतील पाच दहा पंधरा वीस पंचवीस म्हणजे या हिशोबाने म्हणजे कितीही तुम्ही पाचच्या पुढे ज्यावेळेस जास्त प्रमाणात साड्या आपल्याला खरेदी करायच्या आहेत तर त्यावेळेस एक गट्टा असे एकदम साड्या घेतल्या तर त्या परवडतात. आणि हे होलसेल दुकान कुठं आहे तर पिंपरीमध्ये मूळचंद दुकान आहे बघा ताईंनो, ज्याला कोणाला माहीत नसेल त्यांना म्हणजे त्यांच्यासाठी ह्या मी सांगत आहे, हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर तिथे जाऊन तुम्ही साड्या खरेदी करू शकता. बाहेर जर आपल्याला पाचशे सहाशे रुपयाला साडी भेटत असेल तर त्या दुकानामध्ये अडीचशे तीनशे या हिशोबाने साडी भेटते, म्हणजे निम्म्या किमतीला आपल्याला ही साड्या खरेदी म्हणजे करू शकतो. तर ह्या साड्या मी तुम्हाला दाखवत आहे ना, हे डेली यूजसाठी खूप छान आहेत. नेसवण्यासाठी सुद्धा घरी येणाऱ्या सुवासिनीला ही साडी नेसवण्यासाठी सुद्धा खूप छान आहे, जेणेकरून तिने नाव काढलं पाहिजे किंवा तिने ती नेसली पाहिजे.
तर तशा हिशोबाने ह्या त्यांनी साड्या घेतलेल्या आहेत. तर आता त्यांच्या सगळी शॉपिंग मी पाहत आहे, मुलांचे ड्रेस वगैरे. ह्या आमच्या शेजारच्या ताई आहेत लातूरच्या, आता त्या निघालेल्या आहेत पंधरा दिवस गावाला. तर आज स्वतः त्यांचं किचन वगैरे मी तुम्हाला शेअर करत आहे आणि त्यांना ते आवडतं सुद्धा व्हिडिओ, म्हणजे त्यांना विचारून मी हे शेअर करत आहे. आणि तर इकडे बघा आता त्या चहा वगैरे त्यांनी ठेवलेला आहे. त्यांचा फ्रीज आत्ता जस्ट त्यांनी दिवाळीमध्ये घेतलेला आहे. सोफा देखील दिवाळीमध्येच घेतलेला आहे, ज्यावेळेस मी आम्ही भांडे वगैरे मी खरेदी केले ना त्यावेळेस. आणि हे कपाट म्हणजे त्यांचासुद्धा हा सगळा संसार आहे तो सगळा नवीन आहे आणि ह्याच एक वर्षामध्ये त्यांनी एवढं सगळं केलेलं आहे. कपाट घेतलेला आहे. इकडे ह्या पण ताई त्यांच्या गाववाल्या आहेत, त्यासुद्धा साड्या बघायला म्हणजे शॉपिंग बघायला आलेल्या होत्या. इकडे यांचं कपाट म्हणजे भांड्याचं रॅक आहे बघा, सगळे प्लॅस्टिकचे डबे भरण्या वगैरे किती व्यवस्थित मस्त लावलेलं आहे. अगदी स्वच्छता नीटनेटकेपणा टापटीप. तुम्ही त्यांचं सगळं घर तुम्ही आल्यानंतर पहिला व्ह्यू जो होता ना तो पाहिला असेल, किती छान नीटनेटकं आणि व्यवस्थित ठेवलेलं आहे. इकडे पाण्याचा फिल्टर आहे, मनी प्लांट ठेवलेला आहे. इकडे बघा सिंकच्या वरती. कधीही यांच्या घरी जा, मग दुपारी बारा वाजता जा, एक वाजता जा, मग संध्याकाळी चहाच्या वेळेला जा, पण चहा पिल्याशिवाय त्या येऊन देत नाही आहे ताईनो. आता तर आम्ही दोघं आणि ह्या शेजारच्या त्यांच्या गावाल्या ताई होता आणि त्या पण आलेल्या होत्या. तर आमच्या सगळ्यांसाठी यांनी चहा ठेवलेला आहे. इथे चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर आम्ही घरी आलेलो आहोत. घरी आल्यानंतर तुम्ही टायमिंग बघू शकता, वाजलेले आहे साडेसात. तर शनिवारी संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे ताईनो. तर संध्याकाळी साडेसात वाजता या अशा पद्धतीने आहे बघा. बॅग वगैरे रिकामी केली, कपड्यांचा पसारा वगैरे आहे, ढीग लावलेला आहे. इकडे मुलं नाश्ता करत आहेत, मुरमुरे आणि फरसाणं दिलेला आहे, भाजलेले शेंगदाणे दिलेले आहेत. इकडे ह्या फ्रेम बालाजीची एक फ्रेम आहे, गणपती बाप्पा एक आहेत. इकडे वरती खिळे ठोकून आता ते लावावं लागेल, त्याला ड्रिल वगैरे पाडावं लागतील. किचनमध्ये बघा आता इतकी म्हणजे तयारी काय काय केलेली आहे. पावट्याच्या शेंगा मी सोलून ठेवल्या आहेत, शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला आहे. तर ही भाजीची तयारी माझी चालू झालेली आहे. दुपारी आम्ही त म्हणजे कालचा व्हिडिओ जर पाहिला असेल तर त्या व्हिडिओमध्ये बघा मी शेअर केलेलं. दुपारी आम्ही मिसळ खाऊन आलेलो होतो. आमचं थर्टी फर्स्ट म्हणजे ते सेलिब्रेट झालं बघा ताईनो, पार्टी म्हणजे आमची तीच झाली.
तर ताईंनो गावावरून आलो आहोत आम्ही, दुपारी दोन अडीच वाजले असतील. आणि त्यानंतर मग जरा वेळ बसलो, पाणी वगैरे पिलो, घर आवरलं आणि म्हणजे झाड लोट, साफसफाई, चहा पाणी यातच गेलं एक तास. त्यानंतर मग शेजारी मी ताईच्या म्हणजे आमच्या शेजारच्या ताई आहेत त्यांच्याकडे गेले, त्यांनी जरा शॉपिंग वगैरे केलेलं ते पाहिलं तो. त्यानंतर आता घरी आले. घरी आल्यानंतर म्हणजे त्यांच्याकडून आल्यानंतर बराच वेळ झाला, साडेपाच सहा वाजले होते मला वाटते घरी येऊन. तर मग त्यानंतर मग मी झाडू मारला, बाहेरचा सडा मारला, दोन बादली पाणी मारलं, सगळ्या झाडांना पाणी घातलं. मला व्हिडिओ घ्यायचा होता पण मग उशीरही झालेला होता. आणि साफसफाई करून पार्किंग पण पाणी मारून पुसून घेतलं आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. दिवाबत्ती सगळं झालं, अगरबत्ती वगैरे सगळीकडे लावून घेतलं. मुलांना थोडासा नाश्ता दिला आहे मुरमुरे फरसाणे खायला. आणि आम्ही येताना नाश्ता करून आलोच होतो, म्हणजे जेवणच झालं होतं पोटभर, मिसळ वगैरे खाल्लेली. आणि आता म्हटलं चला स्वयंपाक करावा. पीठ मळून घेतलं, पीठ पण मग म्हणजे झालेलं ठेवलेलं आहे, तर दाखवलेलं आहे तुम्हाला बाजूला एका बाजूला. आणि शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं आहे. आता पावटीच्या बिया म्हणजे पावट्याच्या शेंगा मी सोलून ठेवल्या आणि त्याच्यात आमटी करते मस्त अशी घट्ट रसरशीत आणि टोमॅटो कांदा वगैरे टाकून त्याची ग्रेव्ही करून आणि चपाती लाटून घेते आणि पापड वगैरे मग भाजेल मग काहीतरी चवीसाठी म्हणून. आणि तर मग आता असाच साधा सुद्धा मेनू आहे आजचा तरी. उद्यापासून मग डेली रुटीन छान छान रेसिपीज पुन्हा आपलं आहे असं डेली रुटीन चालू होईल, रेसिपीज मी तुम्हाला शेअर करेन. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू पहा. गावाकडे खूप छान वाटलं, गावाकडच्या गप्पा गोष्टी मी अशाच तुमच्याबरोबर माझ्या रुटीन रुटीनसोबत मी करेन. तर नंतर आता पहिला स्वयंपाक करून घेते, मुलांना पण भूक लागलेली आहे आणि साहेब आता सध्या बाहेर गेलेले आहेत त्यांच्या मित्राबरोबर, तर ते पण येतील आठ वाजता जेवायला लागेल. आता साडेसात वाजले, अर्धा तास पटकन आवरून घेते, आता काही नाही झालेलं आहे, सगळं आवरलेलं आहे. तर चला मग नंतर भेटते. तर तुम्ही पण रेसिपी वगैरे पहा, व्हिडिओ कंटिन्यू पहा.
तर या कढईमध्ये मी पावट्याच्या बिया आणि कांदा भाजून घेतलेला होता. त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकलं, मोहरीची फोडणी घातली आणि हे लसूण, खोबरं, कोथिंबीर, अद्रक, त्याचबरोबर एक हिरवी मिरची टाकून हे वाटण बनवून घेतलेलं होतं, ते त्यामध्ये मी परतून घेतलं तेलामध्ये. यानंतर ही ग्रेव्ही टाकलेली आहे, कांदा, टोमॅटो आणि त्यामध्ये कोथिंबीर देखील मी वाटलेली होती. ही ग्रेव्ही छान अशी तेलामध्ये परतून घेतली. त्यानंतर काश्मीर लाल मिरची पावडर, हळदी पावडर, गोडा मसाला, धनिया पावडर टाकलं आणि मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपला घरचा आपला काळा मसाला जो आहे ना साठवणीचा, तो टाकलेला आहे. मिक्स करून घेतला. तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घेतला. थोडंसं मी पाणी ओतलेलं आहे. ती ग्रेव्ही छान अशी तेलामध्ये अशी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त झालेली आहे ही ग्रेव्ही. ही भाजी चपातीबरोबर खायला मस्त लागते. जर आपल्याला भाकरीबरोबर खायची असेल तर थोडीशी रस्सेदार ठेवली छान लागते. त्यानंतर यामध्ये टाकलेले आहेत पावट्याच्या बिया, मिक्स करून घेतलेला आहे मसाल्यामध्ये. खूप छान मसाला तयार झालेला आहे. त्यामध्ये आणखी थोडं पाणी ओतलं, आणखी मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मसाला ग्रेव्ही त्याची छान तयार झालेली आहे. भाजीची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता यामध्ये आपल्याला हवं तेवढं आपल्या हिशोबाने पाणी ओतायचं आहे. पण हा जो मसाला आहे तो मी तेल सुटेपर्यंत अगदी शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान तयार झालेला होता. भाजी तर एक नंबर झालेली होती. त्यामध्ये हवं तेवढं हिशोबाने माझ्या हिशोबाने पाणी ओतलेलं आहे आणि मी भाजीला ह्या चांगली अशी उकळी येऊन देते आणि त्यानंतर झाकून ठेवून एक पाच ते सात मिनटं याला उकळून घेते. पावट्याच्या बिया भाजून घेतले त्यामुळे शिजायला त्याला फारसा वेळ लागणार नाही. तर बघू शकता मस्त त्याला कलर आलेला आहे. आता एका बाजूला लगेच मी चपात्या वगैरे लाटून घेतल्या आणि मस्त असे उडदाचे पापड आहेत ना ते असे गॅसवरती भाजून घेतलेले आहेत. तर भाजी बघू शकता पाच ते सात मिनिटानंतर तर मस्त तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर ही भाजी अशा पद्धतीने दिसत होती. तर त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता खूप छान मस्त झालेली आहे. अगदी दाटसर रस्सा तयार झालेला आहे. इकडे चपात्या तयार झालेल्या आहेत आणि रात्रीचं जेवण वगैरे झालं. हा व्हिडिओ आहे रविवारचा सकाळ. रविवारी त्यांचं काम चालू होतं. आता पाच सहा दिवस त्यांनी सुट्ट्या घेतलेल्या होत्या आणि रविवारी त्यांना म्हणजे शनिवारपासूनच कामाला बोलवायला त्यांना फोन आलेले होते. शनिवारी मग आम्ही गावावरून आलेलो होतो. मग रविवारी ते पुन्हा आता कामाला निघालेले आहेत आणि रविवारचं त्यांचं म्हणजे काम चालू होतं. परत आता वर्षाची एंडिंग, त्यासाठी म्हणजे काहीतरी आता काम जास्त कमी असू शकतं कामावर, त्यामुळे ते निघालेले आहे. तिकडे माझा चहा चालू आहे. यांनी आता रविवारी सकाळी म्हणजे हे टायमिंग आहे आठ वाजलेले आहेत, आठ वाजताच निघालेले आहेत कामाला, जनरल शिफ्टला निघालेले आहेत ताईनो. तर ताईनो आता आजच्या व्हिडिओचा करते त्याच एंड. तर भेटूया अशाच एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.